बाई आता हे गबाळ आहे ना, आता लय वारं सुटलं, थोड्या टायमानं पेटून देते, पेटवावाच लागल. काय करावं बाई, लाईटी जाते सारख्या, पाणी जाईना बाऱ्यामध्ये, वावर खाट पडले, त्याच्यात भुईमुग करायचा आहे. दादा बाबा आल्यावर ये बाई. अहो शिरपत भाऊ, इकडं कुठं कोंबडी हरवली काय तुमची?
कोंबडीने हरवली.
मग या असं बॉट करू राहिले, अंड्यावाली कोंबडी हरवली काय?
नाही, याला लागत.
मग लागत हळूच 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 सांडशाल. बाबू लईच अवघड काम आहे बाई, घरी कसं होत असेल तर हो. आता हे असंच चालू राहतं का रातन दिसाच, थांबत नाही? हे बाई, हे तर दुसऱ्या बाईला हालायचं काम झालं काय व? हं? हे असंच राहतं का हा चाळा? हा बाई लईच अवघड काम आहे ग. खाली नाही होत का हा हात? अगं बाई लावून धरले पण बोट तसंच राहतं बा, ते सरळ होतच नाही ना. लय अवघड आहे हो बाई.
वहिनी
इकडं काय काम काढलं का आला?
तुझ्या का आलो होतो ना, मला आहे ना,
ती बोट बंद करा ना.
मला आहे ना, तो बॉल लागतो, बॉल
हा बॉल लागत होता का आला?
दाबायला.
मावाला
हा
मा बॉल लागत होता ते बाई ग.
आता हा तुझ्या का बॉल आहे ना?
तुम्ही इकडं कुठं आले पण मग घर तिकडं, तुम्ही इकडं आले.
घरी गेलतो, घरी तू नव्हती ना, मग मला इकडेच यावा.
हा ये बाई वावरामध्ये
हा
हे तर लयच अवघड काम आहे बाई. ये या हाताने धरा ना असं, म्हणजे स्थिर राहील. ये बाई खाली केल्यावर राहता ना ते.
नाही राहत ना ती, ते असंच करत.
बाई लयच अवघड आहे ग बाई. भाऊ तुम बाबाजी तुम्हाला हे कवापासून होतंय असं?
मला दीड महिना झाला, दीड महिना.
हे असंच होतं बाई, लय अवघड झालं.
हा
तुम्ही तिकडे कोनांब्याला ऍडमिट होते ना?
नाही नाही, डॉक्टरनं काढून दिलं मला. डॉक्टर म्हणे याचे उपचारच नाही म्हणे, याला गावठी औषध करा म्हणे, फक्त म्हणे जेवढं बॉल भेटेल तो बॉल दाबीत राहा म्हणे, ते क्लिअर होईल म्हणे.
हं. मग ती माई जाऊबाई कुठे गेली?
ती ती गेली ना तिच्या बापाच्या घरी गेली.
तिच्या बापाच्या घरी गेली. पण तोंड तुमचं चांगलं झालं बरं का बोलायला,
हा तोंडात चांगलं बोलतो, फक्त याच्यातच अडचण झाली फक्त.
हाय ना? याच्यातच अडचण झाली, असं दाबून धरा खाली.
हा वहिनी तुम्हाला आहे ना मध्ये बॉल आहे ना?
हं.
मग दे दे ना मग हातात.
अहो पण असं कुठे राहतं का? असं बायांना तुम्ही बॉल मागायला लागल्या व हं एखादं मारील कसं तुम्हाला?
हं?
आता हे आपले घरगुती गंमत आहे म्हणून पहिले तुम्हाला.
का बरं? हा मग हं.
मग आता माईवाली बाऊजी माई जाव तिकडे गेली का?
कुठं ती कटाळी माही सेवा करू करू.
मग बाई तुम्हाला जर सारखा असा बॉल दाबायला लागतो मग ती काटाळायची.
ज्या पण ती होती ना तो मला काय गरज नाही येते, कारण ती मा हातात द्यायची बॉल.
हा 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 ना.
हा आणि आता ती गेल्यापासून आहे ना गेला आणखीन तो वात उठला वात.
हम्म. वात उठला खरी बात आहे.
हा
पण हे कसं वाटत बाई सारखंच चालू राहिले व ते बाई.
त्याचा ना जेव्हा हातात बॉल दिसेल ना त्या टायमाला त्याचा चाळा बंद होतोय.
हम्म. हा तुमचे बोट मोडून पाहू का?
बोट मोड नाही ते बोट तोडून घे, तसंच राहत ते.
हा पण ते तसं चाळा. बाय बाय तुम्ही बी भावाजी तुम्ही लई येड्यापाना केला.
काय
मी लई प्यारेले की गिराईक पाहिले पण असे नाही पाहिले बाई.
नाही मस्त लोक रिपेअर झाले,
पण मग हे काय बोटाचा चाळा असाच राहिला ना.
कोण आंब्याला मीच रिपेअर झालो नाही ना.
हा ना.
जे ना ज्याच्या जेव्हा हातात बॉल देईन का त्या टायमाला ते थांबत.
मग त्याच्यामुळे तुम्हाला डॉक्टरांना लवकर सुट्टी दिली.
हा
मग त्या नर्स बाया बाई टाकल्या असतील.
डॉक्टरने इतके बॉल दिले तर मी अख्खे बॉल दाब फोडून टाकले.
दाबू दाबू पाहिले, चाच पडू चाच पडू.
चात पडू चात पडू.
बाई लईच बेकार आजार झाला बाई हा तुम्हाला.
वहिनी पुढं सरकार दे द्या ना हातात बॉल द्या ना.
का आला बॉल द्या ना.
हा
का बरं मग तू घरी तुमच्या जवळ बॉल नव्हता का? घरी बॉल नव्हता?
ती घेऊन
आता हे कसं काय बाई असं तुम्ही कोणच्या बाईला म्हणत सुटले असं तर कसं काय चालेल?
नाही ते द्या ना, तुम्ही जवळच आहे ना माझ्या ना.
मला तर काय कळा ना बाई तुमचं गणित, मला खरं ना गणित कळा ना बाई.
काय का बरं
मग बरं तो हातात घेतल्यावर गप बसतो आणि हात सोडला का लगेच चालू होऊन जातो.
त्याला ना बायचा हात लागला का तो थेड थेर होतो, बायचा हात सोडला का तो लगेच.
अहो मग तुम्ही त्याची चांगली मालिश करा ना बाई. पण एखादी बाई काय म्हणाल आता हे आपलं घरगुती आहे, मला माहिती तुम्हाला या अशी सवय झाली त्याच्यावाल्या आजाराची. मग
नाही पण मग आता मी काय ज्या बायला माहिती आहे ना मी तिच्या घरी जातो, जी मला बॉल देईन ना तिच्या घरी जातो मी.
हम्म हा ना, पण मग ही अवघडच गोष्ट झाली ना.
वहिनी तो तुम्हाला आहे ना बॉल आहे ना?
बॉल
मला मोठा बॉल लागतो, मोठा बॉल मोठा बॉल मोठा.
टणक लागतो.
हा
मग तो तो पहिला बॉल होता तो तो पार तुम्ही बिलबिले करून ठेवली बाई बाई.
दाबून दाबून तो फोडून टाकला मी, तिची चपुटी करून टाकली चपुटी.
त्याच्यामुळेच माय बा जाव गेली हो निघून.
हम्म आणि आता आहे ना
मग हा जा हा आजार का तुम्हाला पॅरेलेचा हा का काही बायांना मुळ आला का काय बाई?
नाही आता ते काय ते
नुसतेच बाई तो बॉल बिलबिले करायचे
मग रामजाना बोपल्याची बा, ते मला त्याच्यात माहिती.
हाय ना. नाही नाही हे बॉल बॉललाच मुळ आला हा.
मी काय म्हणतो भाई एवढं हे हे बोट आहे ना या बोटाचा बंदोबस्त कर ना.
हा हा आता त्या बोटाचा बंदोबस्त करायला आता तुम्हाला काय देऊ बाई? एखादं डबडं देऊ का त्याच्यासारखं करीत राहायचं असं?
नाही नाही आतमध्ये टाका आतमध्ये टाका आतमध्ये टाका आतमध्ये टाका आतमध्ये नाही टाका.
आतमध्ये टाका, टाकला आतमध्ये बाई.
फरक पडतो ना.
हा बहिणी तो म्हणजे जेव्हा धरलं ना त्याचा ते लगेच कापरच बंद झाला, लगेच चालू ते.
हा आणि सोडल्यावर लगेच चालू होत आहे ना. त्या बाय बाय काय करावं आता ये आहे ना, त्याच्यामुळेच माही जाव गेली व निघून कटाळली.
त्याला फक्त जागा लागते, जागा धरायचं. <laughs> ती कटाळली कटाळली रात्र दिवसा.
ते बोट या सारखं मध्ये ठेवायचं आणि ते बॉल सारखे तुम्ही बिलबिले करून ठेवले.
हा हा
नाही बाई, तुम्ही ना तुम्ही आता घरी जा, घरी घरी जा घरी.
आता ती नाही ना घरी,
अहो ती घरी नाही मग का तुम्ही का इकडं चा पाहिलं निघाले का काय?
घरची सोय बंद झाली ना म्हणून इकडे आले वहिनी तुम्हाला.
पण हा ना बाई, हे बोट असं बाई मला काय वाटलं कोंबड्याच कुठं गेल्या का काय इकडं, मग तुम्ही आले बाई कोंबड्या सापडीत
कोंबडी कोंबडीला यांगचा बॉर्डर राहते, खाली करून राहते, बरी मधलं याला मला सेंटरच लागतो.
आहे ना बाई. लय अवघड झालं हो तुमचं. तुमचं नाही हे पहिलं पहिलं पाप आलं उमदाळलं, सारखंच बायांक पाहायचं सारखंच बायांक पाहायचं, त्यानं हे उमदाळलं पाप उमदाळलं.
वहिनी कारण काय ते ते जाऊ द्या, पण मी हम्म
त्या बाई त्या बाई लय वर नका करू, तो तोंडात जाईन ते मावाल्या.
तोंडाचं धरलं ना वहिनी तर ते असं थंड पडत थंड पडत जात.
हम्म हा ना, नाही नका बाई, कोण दरीत बसन ते तोंडामध्ये.
हा का
हा फरकच पडतो पण पा बरं मग हे काय हम्म
वहिनी द्या ना तेवढं बॉल द्या ना माझा.
बॉल ना आता बॉल तुम्हाला सांगत आता घरी जावा लागल.
तुम्हाला किती बॉल आहे? दोन आहे ना?
दोन आहे ना, दोन बॉल आहे ना.
मग ते काय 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 पैसे पडतील ते मा कोण घ्या, पण ते बॉल मा ताब्यात द्या.
हा अहो आता आपलं घरगुती काम आहे, घरगुती काम आहे आपलं.
हा
ते बाई चालू झालं बाई. अहो तुमच्या तुमच्याच हाताला लावून धरावा त्याला,
ते मा हाताने नाही ते बंद होत ना, जेव्हा तुम्ही हात लावशाल ना तेव्हा ते बंद होत.
या असं चालूच का ते बाई.
हा
अहो मा तोंडात घालशान नाही तर डोळ्यात घालशान.
वहिनी तोंडात जर गेलं ना तर एकदम मला मस्त वाटत.
हं बाई हे काय का आता काय आता हालायचं काम झालंय बाई मला बी.
मी काय म्हणतो वहिनी स
तुमच्या बेन का मला बी पॅरिलेस जातो का काय?
नाही नाही मी काय म्हणतो तेवढं बघ मा हातात द्या म्हणलं.
हा तुम्ही ना तुमच्या तुमच्याच हाताने दाबून धरा बाई ते बोट.
नाही ना होतच नाही, ते दाबतच नाही ना ते दाब
अहो इड पार माई मनकेडी लेवायची पाळी आली ना.
वाहू द्या वहिनी, पण तेवढं हातात दे.
तुम्ही ना तुमच्या तुमच्या हाताने दाबून धरा बाई. तेव्हा बाई लगेच चालू होऊन जात ते.
मी काय म्हणतो तुम्ही हातात द्या ते लगेच थांबून जाते लगेच.
हा तुम्ही ना एक काम करा आता, इड काचे बॉल आले, घरी झाला घरी देते तुम्हाला बॉल, घरी देते.
हा तुम्हाला आहे ना बॉल आहे ना,
मग आता मी का काय वावरात संघ घेऊन आले का काय?
मला माहिती झालं का तुमच्या घरी बॉल आहे म्हणून मी आलोय ना.
हा का,
तुम्ही हात लावला का ते लगेच थंड होते.
हा ना, पण ते मला बी हालायला लावू राहिलं ना सारखं.
हलू दे ना, हलू दे ना, सगळं मोकळं होईल, दोघांचं मोकळं होईल ना.
हं मा काला मोकळं करत्या, मा असंच राहू द्या आवडेल, तुमच्या तुमच्या हाताने धरून राहते. हा ते बाय ती याला का काय प्यारेलेचा आजार का या असा बायांवर मूळ आला का काय काय माहिती बाई.
मा आता नाही त्याला गुण येत ना. दे ना वहिनी तेवढं द्या ना.
याच्याकरता ती माई जाव तुम्ही वाट लावली हो बाई. तुमचा आजार राहील एक ठिकाणी, ती माई जावच ला, ला, लावशाल तुम्ही वाट.
वहिनी व- वहिनी वहिनी दे द्या
लईच बेकार आजार आहे बाई. घरी चला, घरी देते घरी. इड काय आहे?
ना. तुम्हाला घरी किती बॉल आहे?
वावरामध्ये मी काय लहान पोर आहे का टेनिस बॉल संघ घेऊन यायला?
मग घरी आहे ना?
मग किती
हा, तू तू तुझ्या ग- ग- घरी किती बॉल आहे?
गंज मोठले दोन टेनिस बॉल आहे. चला घरी देते. इड कुठं हाय.
हा घरी आहे ना बरोबर. मग चला मग लोक.
चला घरी चला. उठता येईन का? थांबा मला उठू द्या नाही तर पहिलं. ते बाय ते बाय सारखं चालूच. ते बाय. चला बाय.
वहिनी घरी घरी गेल्या मा हातात बॉल द्या बघा तुमचा.
हा लगेच देते चला.
घरी द्यायचं ना बॉल.
हा देते घरी देते चला. अहो इकडं कुठं बॉट जाईल ना, सरळ चला ना बाई. पार माही जाव तुम्ही आजारी करून ठेवली असेल हो सारखी असं बॉट घालू घालू.